जे काही अधिकारी आहेत ते याकडे त्यांनी लक्ष अजूनही घातलेलं नाही. आणि इथून समोर जर आमच्या या निवेदनाकडे भंडारा शहरात विकासाच्या नावावर झालेल्या कामांची जे चौकशी करायला आम्ही लावलेली आहे ती अजूनही चौकशी कुठे होताना दिसत नाही आहे. आज आपण पाहतो की आपला जो शिवाजी स्टेडियम आहे त्या शिवाजी स्टेडियममध्ये जे काही आपल्याला फंड मिळालेला आहे, स्विमिंग पूलची दुरुस्ती केली, पण आता जेव्हा उन्हाळ्यामध्ये स्विमिंग पूल सुरू झाला होता, स्विमिंग पूल सुरू झाल्यानंतर तिथे जे स्विमिंगला गेलेले जे मुलं मुली जे काही होते त्यांना बिमारी झाली, त्यांना अंगाला खाज यायला लागली, एवढं सगळं.
जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवसेना ठाकरे गटाचा डफली बजाओ मोर्चा धडकला. भंडारा शहरातील ई लायब्ररीच्या कामात तसेच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलातील कामात झालेल्या भ्रष्टाचारांना पाठीशी घालणाऱ्या शासन प्रशासनाचा निषेध करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट भंडाराच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी तीन वाजता दरम्यान डफली बजाओ मोर्चा धडकला. शिवसेना ठाकरे गटातर्फे भंडारा शहरातील नगर परिषदेअंतर्गत ई लायब्ररी, रस्त्यावरील खड्डे, खामतलाव येथील सौंदर्यीकरणाच्या नावाखाली होत असलेल्या कामामध्ये तसेच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलमध्ये तुरुस दुरुस्ती आणि नूतनीकरणाच्या नावाखाली झालेल्या कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचारासंदर्भात राज्य शासनाला, जिल्हा प्रशासनाला अनेकदा निवेदन निवेदने देण्यात आली. मात्र अनेक दिवस लोटूनही कोणतीही कारवाई झालेली नाही. याविरोधात राजीव गांधी चौक, मुस्लिम लायब्ररी चौक, पोस्ट ऑफिस चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गाने मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी शासन प्रशासनाचा निषेध करत प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते.
बंद करू का निखिल? बंद करू आता? पुरा लाईव्ह राहू देऊ का?
पोस्ट ऑफिस चौक होता.
जे काही अधिकारी आहेत ते याकडे त्यांनी लक्ष अजूनही घातलेलं नाही. आणि इथून समोर जर आमच्या या निवेदनाकडे भंडारा शहरात विकासाच्या नावावर झालेल्या कामांची जे चौकशी करायला आम्ही लावलेली आहे ती अजूनही चौकशी कुठे होताना दिसत नाही आहे. आज आपण पाहतो की आपला जो शिवाजी स्टेडियम आहे त्या शिवाजी स्टेडियममध्ये जे काही आपल्याला फंड मिळालेला आहे, स्विमिंग पूलची दुरुस्ती केली, पण आता जेव्हा उन्हाळ्यामध्ये स्विमिंग पूल सुरू झाला होता, स्विमिंग पूल सुरू झाल्यानंतर तिथे जे स्विमिंगला गेलेले जे मुलं मुली जे काही होते त्यांना बिमारी झाली, त्यांना अंगाला खाज यायला लागली. एवढं सगळं जर का आपल्याला फंड मिळतो आहे, सगळं काही आपल्याला सांगतो, सरकारनी सहाशे कोटीमध्ये जर का चंद्रयानपर्यंत पोहोचले, तिथले आमदार सांगतात की आम्ही एवढे हजारोंशे करोड आणले, विदर्भात सर्वात जास्त फंड आणणारा आमदार आम्ही या भंडारा पवनी विधानसभेचा आहे, पण एवढा मोठा फंड गेला कुठे? एकही प्रोजेक्ट तिथे कंप्लीट होताना दिसत नाही. म्हणून आम्हाला या नगर परिषदेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगायचं आहे की जर का इथून समोर आमच्या मागणीला जर का दखल घेतली जाणार नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून आम्ही या सरकारवर या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो, निषेध करतो. जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र, जय भवानी.
जय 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 भवानी,
जय भवानी.
नगर परिषदच्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर
आज हॅलो.
आवाज कुणाचा?
उद्धव साहेब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. उद्धव साहेब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. या भ्रष्टाचार सरकारच्या करायच्या काय? या भ्रष्टाचार सरकारच्या करायचं काय? जय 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 भवानी, जय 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 भवानी. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
काय झालं?
कसं आहे, बगर बाईकनी आपला शिवसैनिक आवाज करते साहेब, बोला.